हा, चला.
आयुष्यपत, अरे कसलं मोठं आहे. हो, इथं धबधबा आहे.
धबधबा.
ओ, इथं बारका धबधबा छोटा. आणि ते पावसाळ्यात तर लय मोठा धबधबा होत असेल, हाय ना?
पावसाळ्यात काय पाणीच पाणी होतं ना.
ते कसले ते खतरनाक आहे गावात, हे जंगलामध्ये मला दाजी भ्या वाटायला लागलं.
वाटायसारखं म्हणजे वाटायसारखंच आहे.
आणि हे तर समजा वाघ जर आला तर काय करायचं? हा, अहो हे समजा रोड नाही काय नाही समजा, आणि तुम्हाला जर इथं सोडून दिलं तर घरी किती दिवसांनी याचाल दाजी?
वाघाला तर काय घरी जाण्या भानगडच नाही.
घरी म्हणजे यायचा विषय संपलाच का?
हा, यायचा विषय संपला.
म्हणजे विषय सोडून दिला दाजी. आता आम्ही सध्या प्रतापगडला चाललोय आणि प्रतापगड, महाबळेश्वर टू प्रतापगड हा रोड आहे. पहिला मी फर्स्ट टाइम आलो होतो तर हा रोड लय खराब होता, आता तर केलाय. पुढे रोड दाखव की, पुढे रोड नाही असा पूजेच्या गालासारखा गुळगुळीत आहे का नाही बघा बरं. आणि यो पुढं तर कसं आहे, मला वाटतं ही काच काढून ठेवा म्हणजे व्यवस्थित दिसल. हा, पुढचे काचच काढून ठेवा. कसला निसर्ग खतरनाक आहे म्हणावं लागा ना. जी त्या कृष्णाकडे दाखव की, कृष्णा कसं वाटतंय तुला असं समुद्र?
काय हो वाटतंय.
वाघ आला काय करायचं? काय करायचं?
गवते आहे पुढे बसायचं. लागा तो कुठं उघड बनण्यातोय.
कृष्णा, तुला हे तर सोडून दिल्यावर
कोणाचा पण
कृष्णाला सोडतो, सोडतो कृष्णाला. हा का रे? लय मग दादागिरीने सांगतोय. अरे कसलंय वडाचं झाड आहे दाजी. मला तर वाटतं 100 नाही हजारो वर्षापूर्वीचे झाड असतील इथं या जंगलामध्ये.
खतरनाक आहे, खतरनाक आहे.
या जंगलात आहे ना दाजी, ते अमेझॉन जंगल दुनिया का सबसे बडा जंगल है वो अमेझॉन जंगल.
हा. हा.
तिथं आहे ना सूर्याची किरण पण काय काय जमिनीपर्यंत पोहोचत नाही, एवढे दाट झाड आहेत आणि एवढे मोठे झाड आहेत. ह्या गाडीच्या गाडी एवढं बुड आहे झाडाचं, ह्या गाडीचा डबल टिबल एवढं बुड आहे का त्या झाडाचे, एवढी मोठी हजारो वर्षापूर्वीची झाड आहेत.
मोठी मोठी झाडं म्हणजे
असलं अमेझॉन जंगल. आणि इथं बघा ना इथं माकड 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 बसल्या आणि साप पण असते बरं का. अयो, इकडं कसलं भयान वाटतंय इकडं बघा की. होय पूजा, तुला इथं सोडल्यावर काय करशील?
इथंच राहत बसून.
इथंच माकडा संग राहशील का?
हा, माकडासोबत, वाघासोबत, सापासोबत, जी काय असेल ते.
हा, वाघ म्हणेन थांब जरा. तू जनावरच आहे पहिल्यापासून, मला माहिती होतं, तुझ्यावर डाऊट येत होता, तू रानटी जंगलीच आहे जरा.
हा.
होय इकडं बाकी दाजी रातचं कसं वाटतं?
अहो, आता 4 वाजले तरी अंधार पडल्यासारखा वाटतोय.
हे पोरा तू खाली उतर मला खाली उतर.
होय होय, इथं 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 शंभू, होय, हे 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 जंगल बघ ना, हे बघ.
ए, माकड, माकड. ए बाबा, बाय बाय बाय.
कुठे माकड?
मोकार की म्हणतोय.
कुठं कुठं गेलं माकड?
झाडावर होत.
झाड होत का?
हा, त्याने बाय बाय केलं.
आईच्या गावात. आणि होय, इथं माणसं राहतातच कसे, मला हेच कळत नाही हो. अहो, कोण राहत्यात, कोण जंगल झाड डोंगर किती थोडा वेळ बरं वाटतं, पण रोज रोज काय कामाचं आहे? हे बघा, इथं गावरान कोंबडा भेटतोय सारखं लिहिलंय कुठं पण, गावरान कोंबडा, गावरान कोंबडा.
म्हणजे इथं लोकांनी पाळलेले हे ते राहतात ना.
होय, पाळायला गावरान कोंबडा खायचा काय दाजी मग? हा, आज गुरुवार आहे का?
बरोबर आहे.
बर, येताना खाऊ मग.
चालतंय.
<laughs> हा,
बाबा, तसलं जायचे का चॉकलेट वसले?
कुठं चॉकलेटला? हा, जाताना जायचंय की, जाताना जायचंय की, जायचंय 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 जायचंय.
हो. मग तुम्ही नाणे.
माग आपल्या माग बघा त्या निलेश दादांची गाडी. निलेश दादा विचार करत असतील, भाऊ हे माणसाने कुठं घेऊन आले मला काय माहिती. नुसतंच गाडी डोंगरन जंगल नुसतं फिरवत या, असं वाटतं एका जागेवर नुसती गाडी फिरत या. वैतागून गेला असतील का पोलादपूर
अजून अजून तळ तळ आलाच नाही वाटतं अजून.
तर नाही आला अजून. आय तर मित्रांनो, इथं पोलादपूर बघा, पोलादपूर हे गावाचं नाव आहे पोलादपूर.
कोल्हा.
कोल्हा नाही बाबा, पोला पोला पोलादपूर.
कोल्हा माहिती का कोल्हा?
कोल्हा माहिती केला का मला? तूच दाखवला की त्या दिवशी पप्पा कोल्हा बघा म्हणून. तर हे पोलादपूर इथं जवळ गाव आहे, महाड पोलादपूर. आता आपल्याला 5 वाजता जायला गडावरती, आणि तिथून तासभर थांबून आपण महाडवरनं जाण्याचा प्रयत्न करू. काय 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 कुय कुय काय करते ते?
चेंगला.
चांगारला का, चांगारला का वरच जंगल? अयो, ते हे कुठे गेलं व?
का?
ते ही काय त्याला होतं ते? थांब, आपण निलेश दादाला विचारू कसं जाय.
या म्हणून शेजारी थांबा, शेजारी बोलावलं.
आज कसं आहे डोंगर? आ बघता का शूटिंग काढा की डोंगराची? त्यांना येत नाही काढायला शूटिंग. 5-5 मिनिटाला व्हिडिओ बनवतात, शूटिंग डोंगराची काढत नाही. अरे दोन गाड्या पुढे गेल्या मोकार आपल्या.
<laughs>
ते त्याला काढत नाही, पण ते गावठी पूनम काढतात व्हिडिओ.
हा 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 हा. ए दाजी, फणस फणस फणस. शंभू किती फणस
कुठे कुठे कुठे? होय, मी नव्हते आजपर्यंत खाल्ली.
कसं आहे फणस, म्हणजे खायला त्यातलं गर असतात ना दाजी त्याच्यात.
हा, जरा असं असं गोल.
हो का फणसावाल्या बाया, फणसावाल्या बाया, फणसावाल्या बाया. ते पोरगी हसते की फणसावाल्या बाया म्हणून.
दाजी, तर रोडलाच फणसाची झाड असतात, तुम्हाला दाखवू का एखादा फणसाचं झाड?
हा, आपण बघितलेत ना, कुठे गेलतो तेव्हा बघितलेत ना ते रोड.
ती काय तिथं नाही काय का हॉटेलला थांबलो होतो आपण जेवायला, तिथं फणसाचं झाड होतं.
हा हा.
गप्पी त्याला चेबून.
त्याला खाली बसवा. ते मध्ये मध्ये येतोय, मला उभा राहायला येणार नाही.
अगं फणस किती मोठे आहे. विचारायचं आहे केवढ्याला आहे, फक्त विचारू आपण केवढ्याला अख्खं फणस. हा विचारायचं केवढ्याला विचार.
मी खाल्लंच नाही आजपर्यंत फणस. तेव्हा तिथं ठेवलं, तिथं ठेवलं, तिथं ठेवल्यात. कितीला आहे एक फणस?
200 रुपये.
200.
अख्खं एक 200 रुपयाला का अख्खं? म्हणजे आम्ही काय कधी खाल्लं नाही, त्यामुळे विचारतो कसं लागतं, म्हणजे चांगलं लागतं कशासारखं लागतं.
हा, गोड असतं.
बर बर बर. एखादं घ्यायचं का दाजी घरी जाऊन फणस आपण कापू?
काय करायचं?
द्या की व्यवस्थित लावून एक घेतो.
सांगितलं.
आता आम्हाला काय माहित नाही ते फणस कसं असते काय असते.
हो.
हा एक घेऊ.
काय करणार आहे?
खाल्लं नाही बर का, एखादं द्या चांगलं आम्हाला.
आपल्याला
बारकं द्या की 100 एक रुपयावाला.
छोटं नाही येणार.
आणि नाही खाल्लं तर पुन्हा उगा खराब होऊन जाईल, त्यामुळे आम्ही पहिल्यांदाच खाल्लं या.
द्या 100 रुपयाला.
जरा
नाही, 100 रुपयाला नाही.
हा.
नाही का? बरं 150च द्या, 150 वाला द्या, चांगलं द्या. हा का धरा पैसा.
चांगलं आहे का असं द्या ना जरा.
हा मग कापून घेतो.
कुठलं आहे?
हम्म.
पण खरं बघ, चांगलं द्या म्हणा काय नाही.
दादा.
ही कापल्यावर कसं काय काय निघतं हे दाजी ह्याच्यात?
आतमध्ये.
मध्ये कापायचं, त्याच्यामध्ये असे गोळे गोळे निघतात. व्हिडिओ मध्ये बघितलं होतं. हा मला काय जास्त म्हणजे माहित पिकलंय का हे?
नाही.
पिकलेलं द्या की मग.
ते संपलंय मग.
मग कच्ची मग
2 दिवसामध्ये होईल तयार.
असं पण आंब्यासारखं पिकतं का? पिकलेलं कसं ओळखू येतं?
वास येतो.
कसा वास येतो?
आता वेगळा.
मला सर्दी झाली. <laughs>
हे वाचतं वेगळं थोडं.
वेगळं वास नाही. मग पिकलेलं हे आहे का?
हा, कुठलंच नाही कसं.
एक पण नाही का? कसं
कुठलं पाहिजे ना.
अहो, त्याचं काय करणार आहे?
बर द्या, एक द्या.
गेल्या वेळेस आपण तनिषाच्या घरी किती हे केलं.
असू दे, 2 दिवसांनी फोडतो मग. पिकलं ह्याला पोत्यात घालून, ह्याला पोत्यात घालून ठेवू का?
वास आला ना की थोडा.
असं ठेवायचं का?
असंच ठेवा.
हा? असं ठेवा का? अयो ए फणस घेतले, फणस.
टाका देखील
50 आहे का दाजी?
ते पैसेच नाही.
पैसेच नाहीत का? ते कुठं पिकतं?
बाबा.
गावात.
म्हणजे याचा येल असतो का काय असं?
बाबा.
हे काय झाड आहे का असं?
कुठे?
कुठे?
हे काय ते फणस? अरे हे फणसाचं झाड आहे. हे आंबे लागल्यासारखे फणस लागले त्याला, बघा ना.
कोणाचं आहे वरती झाड?
हा ना, काय झाड काय माहिती लावले असं लागलं
कोणाचं आहे झाड?
कोणाचे रस्त्याचं असेल ते.
नाही. सुट्टी आहेत का रे? आहेत का 50 रुपये? नाही 50. त्यांना 150 रुपये द्या आणि धरा न्या.
खरं
चला चला, कुठं ठेवायचं? डिक्कीमध्ये ठेवायचं.
हा, तिकडे ठेवायचं.
मला वाटलं की कापून यावं काय.
मोकर घेतलं की तुमचा. ए पोरा, गप्प बस.
हा. का?
कोणचं गाव आहे वय?
आरुषी.
आ काय माहित नाही, पण भारी गाव आहे. चला रे पलीकडे सारखा, पलीकडे सारखा. अंगाव कुठं बसतो ए पोरा.
ते लय भारी झुललंय.
हा दाजी या.
ते बस थांब रे इथं पुढं.
आले का? चला त्यांना बाय बाय करा. हा चला.
चला.
कृष्णाने केलंच नाही.
चला जाऊ आता डायरेक्ट वरती. हम्म?
चला जाऊया, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. कोणी कल्या गावचं असेल तर सांगा.